नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. साक्री बसस्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट, एकाच वेळी चार महिलांची सोनपोत लंपास. साक्री पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचे कार्य प्रेरणादायी. Dhule शहरातील साक्री रोडवरील महिंदळे ते मोराणे बायपासपर्यंतच्या रस्त्याचे काम बंद, ते काम तत्काळ सुरू करावे, माजी नगरसेवक हर्ष रेलन यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. व्हॉट्सअपवर अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ येत असेल तर सावधान, ॲडव्होकेट भंडारी यांचे आवाहन. धुळ्यातील देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड. मी धुळेकर संघटनेतर्फे रा सु गवई पंचशील वसतिगृह येथे टीव्ही संच भेट. धुळ्यातील भगामोहन नगरात घरफोडी, सुमारे आठ ते नऊ तोळे सोने लंपास. मारहाण करून धुळ्यातील साक्री रोडच्या तरुणाला लुटणाऱ्या टोळीतील दोघांना सव्वा दोन लाखांच्या मुद्देमालासह एल सी बीच्या बेड्या. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. साक्री बस स्थानकात सध्या संधी साधू चोरट्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे दिवसाआड बस स्थानकात चोरी झाल्याचं समोर येत आहे. काल सायंकाळी तर याच बस स्थानकात चक्क चार प्रवासी महिलांच्या गळ्यातील सोनपोत अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
या चोरीच्या घटना साक्री मालेगाव कासारे मार्ग बस क्रमांक एम एच वीस बी एल पंधरा पंच्याण्णव साक्री पिंपळनेर कासारे गणेशपूर मार्गे क्रमांक एम एच वीस बी एल शून्य अठरा नाशिक नंदुरबार व अन्य एकामध्ये घडल्या. महिला प्रवाशांनी गर्दीमधून उतरल्यावर सोनपोत गायब झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. एकूण चार महिलांची प्रत्येकी सुमारे चार ग्रॅम वजनाची सोन्याची पोत चोरीला गेली आहे. चोरी झालेल्या महिलांमध्ये सरिता वैभव सोनवणे राहणार कासारे, मोहिनी श्रीकांत माळी राहणार नंदुरबार, रेखाबाई वकील मोहिते राहणार आखाडे निजामपूर व प्रतिभा उत्तम चव्हाण राहणार नाशिक यांचा समावेश आहे. या घटनेनंतर कासारे मार्गे जाणाऱ्या बसेस थेट साक्री पोलीस ठाण्यामध्ये आणून तपास करण्यात आला. A P I Anil Bagul, P S I Prasad Rondal व कर्मचाऱ्यांनी प्रवाशांच्या बॅगांची झडती घेतली, मात्र चोरट्यांचा कुठलाही मागमूस लागला नाही. पोलिसांनी घटनास्थळ परिसरातील काही दुकानातील C C T V footage तपासण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसात साक्री शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. केवळ चार दिवसांपूर्वीच काकाजी किराणा प्रोव्हिजन, हार्डवेअर व कृषी सेवा केंद्र या दुकानांमध्ये चोरीच्या घटना घडल्या होत्या आणि आता पुन्हा बस स्थानक परिसरात ही चोरी होऊन पोलिसांपुढे तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. साक्री तालुक्यातील कढरे गावाच्या विकासाबरोबरच गावातील बालकांचा विकास व्हावा, त्याचबरोबर खेळण्याची साधन सामग्री पाहिल्यावर त्यांचं मन आनंदी व्हावं हा समाज हेतू डोळ्यासमोर ठेवून पंचायत समिती सदस्य महावीर भागचंद जैन यांनी पंधराव्या वित्त आयोगातून गावातील अंगणवाडीत टेबल, खुर्च्या आणि खेळण्यासाठी साहित्याचे वाटप केले. शनिवार रोजी कढरे गावाच्या विकासाबरोबरच गावातील बालकांचा विकास व्हावा, त्याचबरोबर बालकांनी खेळण्याच्या साधन सामग्री पाहिल्यावर त्यांचे मन शाळेत मग्न राहावे या दृष्टीने पंचायत समिती पंधराव्या वित्त आयोग निधीतून बालविकास प्रकल्प अंतर्गत क्रमांक एक ते चार अंगणवाडीतील बालकांना बसण्यासाठी टेबल, खुर्ची व खेळणे वाटपाचा कार्यक्रम दिनांक एकोणीस रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सदस्य महावीर भागचंद जैन तर प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रकल्पाधिकारी चेतन जाधव, विस्तार अधिकारी सौ संध्या बोरसे यांना आमंत्रित करण्यात आले होते. दरम्यान पंचायत समिती सदस्य महावीर भागचंद जैन यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी बालविकास प्रकल्प अधिकारी चेतन जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी अंगणवाड्यांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच मुलांच्या बौद्धिक, सामाजिक व शारीरिक विकासात खेळण्याचे महत्त्व अधोरेखित केले. आम्हाला सुद्धा साक्री तालुक्याच्या ग्रामपंचायतीला सांगावं लागेल की असा उपक्रम आपणही राबवावा.
व आपली दृष्टी ही पुढच्या दृष्टिकोनाने कसं काम करता येणार या माध्यमातून आपण याआधी पंधराव्या वित्त आयोगात प्लसमध्ये हे काम टाकून घेतलं आणि उत्कृष्ट असं चांगलं साहित्य आपण या बालकांसाठी उपलब्ध करून दिलं. कारण खेळण्याचे साहित्य असले तर मुलांनासुद्धा खेळण्याची आवड निर्माण होते. म्हणून मी पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचं कौतुक करतो. पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांनी सांगितले की माझ्या गणातील गावांचा विकास करता येणार हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आरोग्य, शिक्षण याकडे आम्ही जास्त लक्ष दिलं. म्हणून मी बळसाणे, कढरे, लोणखेडी येथील शाळांना जलशुद्धीकरण यंत्र बसवलं आहे. प्रत्येक शाळेत दरवर्षी शालेय साहित्यसुद्धा वाटप करण्यात येते आणि शिक्षणाचा पाया विद्यार्थ्यांचा पक्का होणार यावर आमचा प्रयत्न असतो. यापुढेही असेच प्रयत्न राहील अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. याप्रसंगी बालविकास प्रकल्प विस्तार अधिकारी संध्या बोरसे, सुनील दाभाडे, ज्येष्ठ नागरिक पद्मसिंग राजपूत, पोलीस पाटील जयदीप राजपूत, गावातील नागरिक, शाळेचे शिक्षक व अंगणवाडी का सेविका, मदतनीस उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश न्याहादे यांनी केले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आणि हा काम हे काम कोणी टाकत नाही, त्याचं कारण असं होतं की हे काम फार किरचट की बाबा याचे कोटेशन तीन कोटेशन करा, ते कोटेशन केल्यानंतर कोणाच्या जबाबदारीवर करायचं, ग्रामपंचायत सांगत आमच्या जबाबदारीवर करायचं नाही. मग उद्या यांच्या पहिले एक मॅडम होते, ते घाबरत होते की हे प्रकरण कधी आमच्या याच्यावर टाकलं तर जैन सर कोणत्या खुर्च्या आणतील, टेबल आणतील, त्याचे काय रेट असतील. परंतु मी सगळं पारदर्शकताप्रमाणे त्यांना कोटेशन आणून दिले आणि जे साहित्य आपण घेतलं सर ते सगळं प्लेग्रो कंपनी मीन्स ही दिल्लीची सगळ्यात टॉपची कंपनी, जे लहान बच्चूंचं जे साहित्य असतं त्याच्यातली सगळ्यात टॉपची टॉप फाईव्ह मधली जी कंपनी प्लेग्रो, तिथून आपण साहित्य खरेदी केलं. कारण की काय होतं, उद्या उठून कोणी या कामाची चौकशी केली तर आपल्यामुळे आपण तर सरळ बिल काढून मोकळं होतो, पण आपल्यानंतर जे अधिकारी असतात त्यांना त्रास नको व्हायला, म्हणून मी जे एकशे वीस चेअर इन्स्ट्रुमेंटला कोटेशनला ते एकशे वीसच चेअर उभे केले. तिथं जे सोळा टेबल्स आहेत मून टेबल, ते सोळा टेबल उभे केले. व्हॉलीबॉलचे चार किट आहे, व्हॉलीबॉलचे चार किट, घसरगुंडीचे जे रायडर्स आहेत ते पण चार, म्हणजे जे आपल्या कोटेशनला आहे मी करू शकलो असतो. इथे एकशे वीस खुर्च्या आहेत, ऐंशी खुर्ची दाखवली असती, कोणी मला विचारलं नसतं. परंतु माझ्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांना त्रास नको व्हायला म्हणून मी पारदर्शकताप्रमाणे सगळ्या ज्या खरेदी केल्या. म्हणून माझ्या अंगणवाडीच्या सेविकांना ताईला पण विनंती आहे की या खरेदी करताना आम्हाला काय त्रास झाला आहे, या अधिकारीला असो या मला असो, ते आम्हालाच माहिती आहे. म्हणून आपण बी जे वस्तू देतोय आम्ही तुम्हाला, प्रत्येक अंगणवाडीला चार चार टेबल आहेत, त्यानंतर तुम्हाला वी पंचवीस पंचवीस चेअर आहेत, तीस चेअर आहेत I think प्रत्येक अंगणवाडीला. प्रत्येक अंगणवाडीला व्हॉलीबॉल आहे, रायडर्स आहेत, फ्रुट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, त्यानंतर एलिफंट आहेत, बॉल्स आहेत, असे वेगवेगळे साहित्य आपण घेतलेले. म्हणून तुम्हाला साहित्य दिल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांची, मी तुम्हाला सांगतो आठ दिवसात तुमच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढेल.
माझ्या गावात मी दिलेलं होतं बळसाना, तेव्हा मी ग्रामपंचायत सदस्य होतो, त्या टायमाला मी दिलं होतं, तेव्हा मुलांची एवढी संख्या वाढली. मग नंतर काय असतं, जे लोक नव्याचे नवे नऊ दिवस कपडे घालतात नवे, नंतर ते जुन्यावर येऊन जातात. तशी गंमत आपल्या अंगणवाडी का सेविका ताईंची असते. ती वस्तू दिल्या का दहा दिवस ठेवतील, नंतर मग एका कोपऱ्याला लावून देतील, मग त्याच्यावर डस्ट फपुटा वगैरे काय असेल ते भरत असतं. म्हणून माझी आपल्याला विनंती, मुलांची संख्या वाढवा. अजून यापुढे काय लागेल, ठीक आहे, आम्ही प्रशासक बसलो, परंतु आम्ही कुठूनही झबडून तुमच्या अंगणवाडीकासाठी काहीतरी करू. आणि सरांनी सांगितलं की आरो प्लांट, सर आरो प्लांट सुद्धा हायस्कूलला देता येत नाही, तुमच्या जी आर असा आहे गव्हर्नमेंटचा, भाऊसाहेब देताच येत नाही. परंतु मी काय झगडे करून दिलेले आहेत प्रत्येक हायस्कूलांना आरो प्लांट, ते मलाच माहिती. माझं तेच असतं की बुवा शिक्षणाकडे जास्त एक आरोग्य आणि शिक्षण, म्हणून आपल्या मला बी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण बी एवढ्या महागड्या वस्तू दिल्या, ते कमीत कमी दोन लाख नाही तीन लाख चौऱ्या चोवीस हजारच्या वस्तू काय मी रितसर सांगतो तुम्हाला रेकॉर्डवर, असं काही नाही की मागे पुढे कितीची काय निधी. तीन लाख चोवीस हजार ते त्याचं जीएसटी वगैरे काय तुमचे थर्ड पार्टी कट होते, असे काय पण चाळीस पन्नास हजार रुपये कट होतात. पण ते सगळं साहित्य एवढ्या महागड्या वस्तू आपण देतोय सगळ्या अंगणवाडीला. तर माझी विनंती, आपण विद्यार्थ्यांची संख्या वाढवा, पोषण आहारकडे लक्ष द्या, पोषण आहार चांगला चांगला गरम मुलांना काय देता येईल ते बघा. म्हणून आपण नवीन नवीन काहीतरी आपण करत राहू.
Dhule शहरातील साक्री रोडवरील महिंदळे ते मोराणेपर्यंत सुरू असलेले रस्त्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. या कामाची तात्काळ चौकशी करून ते काम सुरू करण्यात यावे या मागणीसाठी आज माजी भाजपा नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन दिलं. सदर रस्त्यावर एम एस सी बीची एक D P J K Thackeray hospital चौकात आणि पुढे हॉटेल कृष्णाईजवळ आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुमारे पंधरा जुने पोल आहेत. चौपदरी रस्ता काम झाल्यामुळे सद्यस्थितीत मधोमध हे पोल आलेले दिसतात, मात्र सध्या रस्त्याचे काम बंद आहे. या संदर्भात विचारणा केली असता पोल हटवल्याशिवाय काम पूर्ण होऊ शकत नाही असे समजले. पोल हटवण्यासाठी राजकीय आंदोलने देखील झाली आहेत, मात्र त्याचा अद्याप कुठलाही उपयोग झाला नाही. एम एस सी बी, महानगरपालिका, पाणीपुरवठा विभाग, पी डब्ल्यू डी या तीनही विभागांच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या चर्चेत असे कळले की पोल हटवण्याचा खर्च कोणी करावा, यामुळे हा प्रश्न उपस्थित होत आहे. रस्त्याचे काम बंद अवस्थेत आणि रस्त्याच्या मधोमध असलेले पोल यामुळे अपघातांना देखील आमंत्रण मिळत आहे. त्यामुळे या कामावर वेळ वाया न घालविता पोल हटवून सदर साक्री रोड सुरक्षित प्रवासासाठी करावा अशी मागणी भाजपाचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
Dhule शहरातील अत्यंत वर्दळीच्या साक्री रोड याच्या अंतिम टप्प्याचं काम डॉक्टर जे के ठाकरे यांच्या हॉस्पिटलपासून हॉटेल कृष्णाच्या चौकापर्यंत सुरू आहे. मात्र काही दिवसापासून अचानकपणे हे काम बंद पडलेलं आहे.
त्यामुळे होतो काय की एक लाख वर्दळीचा रस्ता आहे आणि त्यावर दररोज तिथे ॲक्सिडेंट होत आहेत. आणि जर तिन्ही वि तीन विभागांचं काम आहे, खरं तर हा जो धुळे साक्री रोड आहे हा नगरपालिकेच्या मालकीचा असून पी डब्ल्यू डीच्या अखत्यारीत आहे. याचं सर्व काम पी डब्ल्यू डी करतं. मात्र तिथे काही जुने पोल होते. आता हे पोल हटवायचं काम एम एस सी बीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी तिन्ही विभागात गेलो, अधिकाऱ्यांशी भेटलो, सर्वांची मते जाणून घेतली. प्रश्न असा आला की पोल हटवायचे कोणी? एम एस सी बी म्हणते ते आमचं काम नाही, पी डब्ल्यू डी म्हणते आमचं काम नाही, ठेकेदार म्हणतो मला त्या माझ्या ऑर्डरमध्ये ते लिहिलेले नाही, नगरपालिका म्हणते हा रस्ता पी डब्ल्यू डीचा आहे. आता नेमकं सर्वांची एक समन्वय बैठक व्हायला पाहिजे अशी मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या तर्फे विनंती केलेली आहे. आणि फार मोठं काम पण नाही आहे, काही आठ दहा लाखांचं काम असेल ते फक्त पोल हटवायचं. आणि एक डी पी आहे जी तिरुपती मेन्स पार्लरच्या बाजूला आहे, त्या डी पीमुळे पंधरा मीटरचा रस्ता फक्त पाचच मीटर वापरला जातो आणि दहा मीटर तो रस्ता अडवून ठेवलेला त्या डी पीमुळे. तर त्या डी पी पण हस्तांतरित करावी आणि पुढचे पोल हटवावे यासाठी एक तिन्ही विभागांची एक समन्वय बैठक त्यांनी आयोजित करावी. आपल्याकडे नाविन्यपूर्ण योजना वगैरे असे आहेत की जिथं असं थांबलेले कामांकरता काही निधी असेल तर तो देता येतो. मी साहेबांना अशी विनंती केली आहे, तिन्ही विभागांच्या प्रमुखांना आपण बोलावून सदर मार्ग सदर काम जे आहे ते मार्गी लावावं असं मी आज त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगितलेलं आहे.
सध्या व्हॉट्सअपवर अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ येत असतात. मात्र हे फोटो किंवा व्हिडिओ आपण डाउनलोड केले तर आपले बँक खाते रिकामे होऊ शकते. त्यामुळे अज्ञात नंबर पाहून मोबाईलधारकांनी सावधान राहावे असे आवाहन ॲडव्होकेट भंडारी यांनी केले आहे. हल्ली सायबर गुन्ह्यांचे प्रमाण देशभरात वाढलेले दिसतात आणि सायबर गुन्हेगार दिवसेंदिवस लोकांना ठकवण्यासाठी वेगवेगळ्या नवीन युक्त्या क्लृप्त्या वापरत आहे. हल्ली सायबर गुन्हेगारांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून नागरिकांना गंडवण्याची सुरुवात केलेली आहे. जसे की एखाद्या व्यक्तीला व्हॉट्सअपवर एका अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ पाठवण्यात येतो आणि जर त्या व्यक्तीने तो फोटो किंवा व्हिडिओ मोबाईलमध्ये डाउनलोड केला तर त्याचे बँक खाते रिकामे होऊ शकते. याचे कारण असे की ज्या व्यक्तीने त्याच्या मोबाईलमध्ये अज्ञात व्यक्तींकडून आलेले फोटो किंवा व्हिडिओ डाउनलोड केले ते फोटो एका मॉलवेअर किंवा व्हायरस होते. त्या व्हायरसद्वारे तुमच्या मोबाईलची खाजगी माहिती सदरील सायबर गुन्हेगारांकडे सहजपणे पोहोचते. म्हणून नागरिकांना ॲडव्होकेट भंडारी यांनी आवाहन केले आहे की जर आपल्याला असे व्हिडिओ किंवा फोटो आले असतील तर ते डाउनलोड करू नका. व्हॉट्सॲपमध्ये ऑटो डाउनलोडचे ऑप्शन कायमस्वरूपी बंद ठेवा. सर्वप्रथम खात्री करा की सदरील अज्ञात नंबर हे कोणाचे आहे आणि जर आपल्यासोबत काही सायबर फ्रॉड झाला असेल तर आपण एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या टोल फ्री नंबरवर आपली तक्रार नोंदवावी, असे आवाहन ॲडव्होकेट भंडारी यांनी केले आहे. Dhule शहरातील S S V P S college येथील बापूसाहेब तंत्रनिकेतन कॉलेज देवपूर Dhule येथे आयोजित कॅम्प्स इंटरव्ह्यूमध्ये विद्यार्थ्यांचे विविध नामांकित कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाले. त्र्याऐंशी पैकी त्र्याहत्तर मुलांचे या कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाले आहे. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब तंत्रनिकेतन देवपूर धुळेतील मेकॅनिकल डिपार्टमेंटच्या त्र्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी त्र्याहत्तर विद्यार्थ्यांचे कॅम्प्स प्लेसमेंटमध्ये सिलेक्शन झालेले आहे. त्यापैकी छत्तीस विद्यार्थ्यांची जे बी एम पुणे या कंपनीतील श्री वेखंडे सर यांनी निवड केली. वीस विद्यार्थी बॉस कंपनी इथले श्री दांडेकर सर यांनी सिलेक्ट केलेले आहेत. नऊ विद्यार्थी एंड्स इंटरनॅशनल शारजा दुबई येथे श्री निलेश खैरनार यांनी सिलेक्ट केलेले आहेत आणि बाकीचे आठ विद्यार्थी हे बजाज कंपनी पुणे या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. या संपूर्ण कामाचे नियोजन आणि संयोजन हे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंटचे प्रमुख सुधीर चौधरी सर यांनी या कामाचे संपूर्ण संयोजन पाहिले. प्राचार्य संजय हिरे सर यांचे या ठिकाणी मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन सुभाषजी देवरे यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
इंडस इंटरनॅशनल शारजा दुबई येथे नऊ विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट झालेले आहेत. त्या नऊ विद्यार्थ्यांचे नावं सनी शिंदे, त्यानंतर मानस दुसाने, शेख साद, विशाल पाटील, रोहनशू पाटील, नित्यानंद जाधव, साई आहिरे आणि प्रतीक्षा पाटील. आपल्यासाठी खूप आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे की या नऊ विद्यार्थ्यांमध्ये एक मुलगी देखील त्या ठिकाणी जात आहे, प्रतीक्षा पाटील, आणि निखिल चव्हाण हा देखील त्या ठिकाणी जात आहे.
विद्यार्थ्यांना मनोरंजनाबरोबरच देश विदेशातील विविध घटना घडामोडींची माहिती मिळावी यासाठी मी धुळेकर संघटनेतर्फे Dhule शहरातील रा सु गवई पंचशील वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी टीव्ही संच भेट देण्यात आला. मी धुळेकर संघटनेच्या या स्तुत्य उपक्रमाचे वसतिगृहाच्या संबंधितांकडून आभार मानण्यात आले. धुळेतील साक्री रोडवरील रा सु गवई पंचशील वसतिगृह Dhule जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विशेषतः आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थी राहतात. आजच्या काळात टी व्ही म्हणजे फक्त मनोरंजनासाठीच नव्हे तर देश व जगातील विविध घटना घडामोडींची माहिती मिळण्याचे प्रमुख साधन आहे. आजच्या स्पर्धात्मक वातावरणात मुलांना देशात व जगात घडणाऱ्या विभिन्न बाबींबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त टी व्ही हा मनोरंजन, शैक्षणिक माहितीसाठी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा दुवा ठरतो. या वसतिगृहात बऱ्याच काळापासून टी व्ही नाही. ही बाब धुळेकर संघटनेला कळवण्यात आली. म्हणून येथील मुलांना अभ्यासाबरोबरच मनोरंजन व्हावे, त्यांच्या सामान्य ज्ञानात माहितीची भर पडावी, जगाची माहिती मिळावी या उद्देशाने मी धुळेकरतर्फे या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना टी व्ही संच भेट देण्यात आला. आपल्या वसतिगृहासाठी टी व्ही मिळाला हे पाहून मुले अतिशय आनंदित झाली. वसतिगृहाचे अधीक्षक संजय सरदार यांनी मी धुळेकर संस्थेचे आभार मानले. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटूभाऊ पोद्दार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, आफ्रिदी शेख आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक तथा पत्रकार, नाशिक, मालेगाव, Dhule व नंदुरबार. Dhule शहरातील भगामोहन नगरात पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी एका बंद घराचे कुलूप तोडून सुमारे आठ ते नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule शहरातील भगामोहन नगरात पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी एका बंद घराचे कुलूप तोडून सुमारे आठ ते नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. भगामोहन नगर परिसरात हेमलता पांडे या आपल्या मुलासोबत राहतात. त्यांचा मुलगा पुण्यास गेला असल्याने पांडे या रविवारी रात्री देवपुरातील वाडीभोकर रोड परिसरात राहणाऱ्या आपल्या मुलीकडे गेल्या होत्या. त्यामुळे हेमलता पांडे यांच्या भगामोहन नगरातील घराला कुलूप असल्याची संधी साधून चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास घराचे कुलूप तोडत घरात प्रवेश केला. घरात शिरल्यानंतर चोरट्यांनी कपाटातील सुमारे आठ ते नऊ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला. तसेच घरातील इतर सामानही अस्ताव्यस्त फेकला. आज सकाळी शेजाऱ्यांच्या लक्षात ही घटना आल्यानंतर त्यांनी तात्काळ पांडे यांना माहिती दिली. पांडे यांनी घरी धाव घेतली असता चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस ठाण्याचे P I Nivrutti Pawar, A P I Vijay Thakur, P S I Gautam Sapkale आदींनी भेट देत पाहणी केली. तसेच श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. यावेळी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची देखील तपासणी करण्यात आली. त्यात एका दुचाकीसह चोरटे कैद झाले असून मात्र ते स्पष्टपणे दिसून येत नसल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे. बचत गटाच्या पैशांचे कलेक्शन करणाऱ्या साक्री रोडच्या तरुणाला मारहाण करून त्याच्याकडील रोकड, टॅब लुटणाऱ्या पाच जणांच्या टोळीतील दोघांना Dhule एलसीबीच्या पथकाने बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून सुमारे दोन लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Dhule शहरातील साक्री रोडवरील अजिंक्यतारा सोसायटीत राहणारा आकाश छोटू कोळी वय चोवीस वर्ष हा तरुण बचत गटाच्या कलेक्शनचं काम करतो. दिनांक चार एप्रिल रोजी रात्री सव्वा आठ वाजता आकाश हा त्याच्या मोटरसायकलने बचत गटाचे पैसे गोळा करून Bharat finance private limited, Marutinagar, Chalisgaon road, Chauphuli येथे जात असताना अनवर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेन्सीजवळ पाच जणांच्या टोळक्याने आकाशची दुचाकी थांबवून त्याला मारहाण करून त्याच्या ताब्यातील बचत गट कलेक्शनचे एक लाख पासष्ट हजार रुपयांचे रोकड व सॅमसंग कंपनीचे दोन टॅब हिसकावून पोबारा केला. मोहाडी पोलिसात या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना एल सी बीचे पी आय श्रीराम पवार यांना या टोळीबद्दल गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे दिनांक बावीस रोजी एल सी बीच्या पथकाने वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरातून बादल रमेश रामकोर वय चोवीस राहणार वरखेडी चौफुली पाण्याच्या टाकीजवळ Dhule आणि आनंद श्रावण सोनवणे वय वीस राहणार एकतानगर पंकज हॉटेलच्या पाठीमागे अनवर नाल्याजवळ Dhule या दोघांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी सुरू आहे. त्यांनी आकाश कोळीला लुटल्याचे कबूल केले. रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे दोघे राहणार मुंबई आग्रा हायवे रोड पाण्याच्या टाकीजवळ मोराणे Dhule तसेच प्रवीण नारायण शिंदे वरखेडी यांच्या मदतीने गुन्हा केल्याचे कबूल केले. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. साक्री बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट, एकाच वेळी चार महिलांची सोनपोत लंपास. साक्री पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचे कार्य प्रेरणादायी. Dhule शहरातील साक्री रोडवरील महिंदळे ते मोराणे बायपासपर्यंतच्या रस्त्याचे काम बंद, ते काम तत्काळ सुरू करावे, माजी नगरसेवक हर्ष रेलन यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. व्हॉट्सअपवर अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ येत असेल तर सावधान, ॲडव्होकेट भंडारी यांचे आवाहन. धुळ्यातील देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड. मी धुळेकर संघटनेतर्फे रा सु गवई पंचशील वसतिगृह येथे टीव्ही संच भेट.
धुळ्यातील भगामोहन नगरात घरफोडी, सुमारे आठ ते नऊ तोळे सोने लंपास. मारहाण करून धुळ्यातील साक्री रोडच्या तरुणाला लुटणाऱ्या टोळीतील दोघांना सव्वा दोन लाखांच्या मुद्देमालासह एल सी बीच्या बेड्या. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.